राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुमचा हा पोर्शन वाढत चालला आहे, मांड्यांच्या साईडला पूर्ण बाहेर चरबी निघत चालली. जेव्हा तुमचं वजन वाढतं ना, तर मांड्यांमध्ये साईडला पूर्ण तुमची चरबी निघायला लागते. त्यानंतर तुमचे हिप्स आहे ना, ते खूप हेवी व्हायला लागतं, त्याला खूप मोठा मोठा व्हायला लागतं, कारण का त्याच्यामध्ये फॅट जमा होतं. त्याचबरोबर बेंबीपासचा जो भाग आहे, हा जो एरिया आहे तुमचा, हा एरिया पूर्ण हेवी आणि बाहेर लटकायला लागतो. तर त्याला कमी करण्यासाठी आजचे उभ्याचे व्यायाम आहेत. हे उभ्याचे व्यायाम केल्याने तुमचं पूर्ण हा जो एरिया आहे तिथली चरबी कमी होणार आहे, इथली चरबी कमी होणार आहे, हिप्स फॅट कमी होणार आहे आणि सगळ्यात मोठं म्हणजे तुमचं कंबर बारीक होणार आहे. कारण कंबर वाढलं म्हणजे इथला पूर्ण भाग तुमचा वाढायला लागलेला असतो. तर त्याच्यासाठी आजचे व्यायाम आहेत, जे व्यायाम तुम्हाला पूर्णपणे बारीक करायला, तुमची चरबी कमी करायला मदत करणार आहे. आता त्याच्यासाठी करायचं काय आहे, फक्त तुम्हाला पहिल्या व्यायामाकडे आपल्याला जायचं आहे लगेच. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, या पद्धतीनं तुम्ही हातांना पायांना मोकळं घ्यायचं आहे. गॅप घेतल्यानंतर करायचं काय आहे, टर्न करायचं आहे आणि फक्त पाठीमागच्या साईडला तुम्हाला ट्विस्ट करायचं आहे. आणि हा ट्विस्ट तुम्हाला पूर्णपणे हाच एरिया आहे जो कमी करायला मदत करणार आहे. हा व्यायाम करायचा तुम्हाला 50 वेळा, 25-25चा रेपिटेशन घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. गॅप घ्यायचा पायांमध्ये, हे बघा या पद्धतीने हातांना मोकळं करायचं आणि ट्विस्ट करून तुमच्या टाचेला तुम्हाला पाठीमागून हात लावायचा आहे. हे बघा पूर्णपणे तुम्हाला या पद्धतीनं, हे बघा आरामशीर करा, कारण फिरण्यानं कोणाकोणाला चक्कर पण येऊ शकता, तर आरामशीर करा. भिंतीला टेका लावला किंवा कशाला सपोर्ट जरी घेतला तरी चालेल, पण हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 100 वेळा, 50 वेळा करायचा आहे, 25-25चा सेट घ्यायचा आहे. हे बघा, चला सुरू करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. पूर्णपणे हा जो एरिया हाच तुम्हाला कमी करायचा आहे. त्याचबरोबर लोअर बॉडी, हिप्सचा असो थायचा असो, जो फॅट वाढलेला आहे ना तो सुद्धा यांनी कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. याच्यातच आता दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये हेच पद्धत परत घ्यायची आहे तुम्हाला. हे बघा या पद्धतीनं तुम्हाला पूर्णपणे खाली जायचं आहे या पद्धतीनं.
हे बघा पूर्ण ट्विस्ट होत आहे, पूर्ण ह्या पद्धतीनं गेले. हाताचा लॉक घ्यायचा आहे, या पद्धतीनं जायचं आहे, इतकं वर यायचं आहे. आणि हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे 50 वेळा. 25-25चा सेट घ्यायचा आहे आणि हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो तुम्हाला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता काय करायचं आहे, तेच परत तुम्हाला ट्विस्ट करायचं आहे उजव्या बाजूने. पहिले आपण डाव्या बाजूने केलं ह्या पद्धतीने. हे बघ, हे केल्यानंतर इकडे हे मांडीचा जो बाहेर निघाला आहे तुमचा तो जो पोर्शन तो सुद्धा कमी व्हायला याला मदत होणार आहे. हातांना या पद्धतीनं लॉक करायचं आहे. हे बघा, फक्त खाली जायचं आहे, सरळ यायचं आहे, खाली जायचं आहे, सरळ यायचं आहे. 25-25 वेळा तुम्हाला एका साईड. आणि व्यायाम एकदम सोपे आहेत जे तुम्हाला आरामशीर येतील मित्रांनो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सकाळी जेव्हा उठाल ना त्यावेळेस जर केला ना तर बघा तुम्हाला याचा रिझल्ट हा नक्की भेटणार आहे. व्यायाम त्याच पद्धतीचे खूप म्हणजे खूप सोपे आहेत जे तुम्हाला पूर्णपणे हा एरिया कमी करायला मदत करणार आहे. आता याच्यातच परत तिसरा व्यायाम देते. तुम्ही हा व्यायाम प्रत्येकाने केलेला आहे. ह्या पद्धतीनं फक्त तुम्हाला या पद्धतीनं तुमच्या जो अंगठे आहेत त्यांना तुम्हाला टॅप करायचा आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो 100 वेळा. हो, 100 वेळा हा व्यायाम करायचा आहे. जो हा एरिया पूर्णपणे कमी व्हायला मदत होणार आहे. आता याच्यामध्ये करायचं काय, फक्त गॅप जास्त घ्यायचा, कारण गॅप जास्त घेतल्यानं ट्विस्ट जास्त होतं. हे बघा या पद्धतीनं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पायांमध्ये गॅप जास्त घ्यायचा आहे. गॅप जर तुम्ही कमी घेतला ना तर तुमच्या वर अप्पर बॉडीला, लोअर बॉडीला ट्विस्ट भेटणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, गॅप जास्त घ्यायचा आहे. गॅप जास्त घेतल्यानं होणार काय, पूर्णपणे जास्तीत जास्त ट्विस्ट होणार आहे. हा जो एरिया आहे तो कमी करायचा आहे. त्याच्यासाठी हा व्यायाम तुम्हाला 100 वेळा करायचा आहे. 50-50चे सेट करून तुम्हाला सकाळी सकाळी हे व्यायाम मित्रांनो नक्की करा. आता त्याच्यातच मी परत अजून एक व्यायाम देते. आता अजून हा व्यायाम तर तुमचं पूर्णपणे या साईडचा कंबर असो, या साईडचा हिप्स असो, या साईडचा थाय असो, सेम डाव्या बाजूचा हिप्स असो, कंबर असो, पूर्णपणे पोट असो, कमी व्हायला मदत होणार. हे बघा, या पद्धतीनं, या पद्धतीनं कितीही वाढलेलं असू द्या आणि किती वाढू राहिलं, हे एकदम सोपे सोपे व्यायाम आहेत जे तुम्हाला रिझल्ट देणार आहे. हा व्यायाम पण करायचा तुम्हाला 100 वेळा, 50-50चा सेट घ्या. हे बघ,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2,
1. ज्यावेळेस तुम्ही कराल ना पूर्णपणे तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. पहिल्याच दिवशी तुम्हाला रिझल्टसुद्धा तुमच्या स्वतःवरती दिसायला सुरुवात होणार आहे. करून नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटलाय एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.